म्हण गाणं म्हण. ए पवन मध्ये ये ना.
आता
अरे कॅमेरा लावला का?
मग मध्ये ना असं सेंटरला ये, थोडं पुढे तोंड कर ना असं.
गप्पा मारायला वाट्यावर. ए पुढं घ्या ना शी मोबाईलचा.
लेफ्ट साईडच घेऊ आपण.
ओके, दमानं घे.
थोडं बी घ्या, आम्हाला काही नाही टेन्शन.
हा.
मग डोंगर हिरवागार.
नाही, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही त्रिमूर्ती योगेश सारंदर, पवन पाटील, विलास पवार.
चांगलं बोलत आहे. मित्रांनो नमस्कार. आज आम्ही चाललो आहे आपल्या सोलापूर धुळे हायवेवरून एका ठिकाणी फिरण्यासाठी. पर्यटन स्थळ आहे इथून जवळच देवगिरीचा किल्ला. आणि खास करून आम्ही असं फिरत असतो. आज योगायोगानं विलास पवार, पवन पाटील आम्ही सोबतच आहे. आणि आता हा तुम्ही महामार्ग बघून घ्या. इथून आता पुढे आम्ही जात आहोत. कसं काय वाटते विलास पवार? पूर्वी आपण मोटरसायकलवर फिरायचो, आता जरा एकत्र असं कधी योग आला नव्हता आपलं एकमेकाला चर्चा करायचा गाडीवर.
एकत्र वेळ तर आली नाही. टिबल शिबल सीट, चार चार सीट आपण मोटरसायकलवर, टू व्हीलरवर फिरायचो. त्यावेळेस तू 50 मी 50 करून पेट्रोल टाकायचो. वेळ काळ खराब होती. पण मग आज तू त्या निमित्ताने गाडी घेतली. वा वा वा, तिघंजण आपण आज एकत्र. हा फर्स्ट टाइम असेल तुझा आपला आपला
हां,
सोबत फिरतोय.
सोबत फिरतोय AC मध्ये बसून.
AC मध्ये बसून, नाही तर मोटरसायकलवर उन्हात बसून चालू होता कारला.
हा, छान आहे.
पण आता दाढ्या पण भरपूर पांढऱ्या झाल्या ना मला.
पूर्ण पिकल्या,
हा
पांढऱ्या झाल्या म्हणून योग आला.
पूर्ण पिकल्या आणि योग आला.
हा म्हणजे हा योग थोडा लवकर आला असता तर अजून काही आपले कोकण वगैरे झालं असतं.
वा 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 वा.
काय पवन?
मग गोव्याचा आनंद घेतला असता.
25
हा
24, 25, 27, 28 वर्षाच्या यामध्ये जर आपल्याला हे दिवस असते
तर जरा बरं राहिलं असतं जरा.
बरंच म्हणजे
बरंच म्हणजे
म्हणजे दात आहे तर चणे आहे तर दात नाही.
चणे नाही, दात नाही. आता सगळं काही सुविधा.
त्याच्यामुळे आता नवीन पिढीला आता हे सांगावं लागेल की बाबा थोडंसं तुम्ही कष्ट करा.
तुमच्या जीवनाचा कष्ट करा आणि हा
तर आम्ही पण केले, पण आमच्या वेळेस तो टायमिंग नव्हता. किती कष्ट केलं तर ते फार त्याचं आउटपुट नव्हतं.
नाही,
आता कसं आहे, थोडंसं मार्केट चांगलं आहे.
आता
आमचा काळ आणि तो या काळाची आणि मागच्या काळातली फार मोठी हे नाही करता येणार आपल्याला.
आउटपुट आता फास्ट आहे, तुलना नाही करता येणार.
तुलना नाही करता येणार.
मग आता 1940 1930मध्ये तर मग त्यावेळेस लोक 10 पैशानं काम करत होते.
त्यावेळेस परिस्थिती हां काम करतो
हो, किती
त्यावेळेस कोणी बंगले नाही बांधले.
नाही.
नाही,
आता कोणी बंगला बांधतोय.
हां,
फक्त त्यावेळी जरा तरी पण आम्ही ना कधी आउट म्हणजे कधी हे नाही झालो.
वेळ काळ खराब होता. 10 रुपये रोज
म्हणजे कसं आउट मार्गाला जसे
वाईट वेळ नाही,
वाईट वाईट वाटलं.
दारू पिणे, गावात पडले, भटकणे, व्यसन लागणं, असं कधीच केलं नाही आम्ही.
भटकणे भटकणे. हा,
म्हणजे त्याच्यावर नियंत्रण होतं आमचं बरंच नियंत्रण. म्हणजे गावात राहून निर्व्यसनी राहणं सोपी गोष्ट नाही.
सोपं.
सोपी गोष्ट नाही.
आम्ही कधी तंबाखू वगैरे कधी खात नाही.
नाही, मी खातो तंबाखू वगैरे खातो, पण सगळं कंट्रोलमध्ये.
नाही म्हणजे आम्ही पवन तुम्ही खात नाही.
नाही, पण आम्ही हात नाही लावला ना.
नाही.
हां, आम्ही ते त्याच्यापासून दूरच होतो.
हो,
तो काही योग आलाच नाही आमच्या सोबत.
सोबत राहून आणि बळजबरी केली नाही, आग्रह केला नाही ना.
कष्ट करत गेलो, कष्टावर आम्ही भर दिला.
हा.
हा,
कष्टाची रोटी खातो आम्ही, कष्टाची.
बरोबर बरोबर.
आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, आम्ही पहिल्या व्हिडिओ पण सांगितलं होतं, आठवणी जपून ठेवा. आता हे आम्ही तिघे मित्र आहे, बाहेरगावला आलो तर हे दोघं जर गावात नसले तर मित्रांमध्ये एक कमतरता भासते की बा आपण मित्र भेटले नाही आपल्याला, किंवा कुठे असलं तरी फार बोर झालो, काही झालो तर आम्ही एकमेकाला फोन नसताच.
हा, भेट व्हायला पाहिजे, बोललं पाहिजे. उचललं.
हॅलो, कन्नडला होतो ना दादा? कन्नडला काय तू होतो ऑफिसला? बापरे, हे निघून आता निघून निघून येऊ नका. अरे नाही म्हणून राहिले ते. ते नाही म्हणते आता काय आपलं डोकं काम नाही करू राहिलं पूर्ण. नाही ते सारवायचं बी ते त्यांचे काय ते डोके काम नाही करू राहिले त्यांचे. मी सांगतो तुम्हाला आल्यावर. हां, मला ते नंतर कळलं, मला ते घरी सांगितलं. हां.